माझं नाव शुभदा महेश कुलकर्णी. मी अडतीस वर्षांची आहे आणि मला गेले सात वर्षापासून डायबेटीसचा त्रास आहे. माझं रेग्युलर जे फिजिशियन आहेत त्यांच्याकडे मला शुगरच्या गोळ्या चालू होत्या आणि त्याच्याबरोबरच थोडंसं डाएटचं पण त्यांनी अंदाज दिला होता, त्याच्याप्रमाणे डाएटचं पण चालू होतं. डायबेटीस डिटेक्ट झाल्यावरती अर्थातच डॉक्टरांनी चालणं सांगितलं होतं, पण त्याच्याबरोबरच मला चक्रेचा त्रास अचानक चालू झाल्यामुळे मला तो व्यायाम करणं शक्यच होत नव्हतं. बाहेर जाणंही शक्य नव्हतं कारण कॉन्फिडन्स गेलेला होता आणि चक्कर येत असल्यामुळे इतरही कोणताही व्यायाम करणं मला शक्य नव्हतं. त्याच्यामुळे शुगर अशीही शूट होत होती आणि डाएटच्या संदर्भात सांगायचं झालं तर तेही कन्सिस्टंटली केलं जात नव्हतं. चक्रेशी संदर्भात सर्व टेस्ट करून झाल्या की कानाशी बॅलन्सच्या ह्याच्याशी काही संबंध आहे का, मानेचे सगळे हे करून झाले, हिमोग्लोबिन चेक करून झालं, परंतु या सर्व ह्याच्यामध्ये कोणताही वेगळा असा काही त्याच्यातनं निष्कर्ष निघाला नाही. सगळं नाही, म्हणजे गोड थोडं कमी करायला सांगितलेलंच होतं डॉक्टरनी, पण तरी सुद्धा कुठला सणवार असला, कुठला कार्यक्रम असला किंवा कुठे बाहेर जाणं झालं तर अर्थातच त्या डाएटमधली कन्सिस्टन्सी नाहीशी व्हायची. न्यूजपेपरमध्ये मी वृषालीच्या या डायबेटीसच्या कंट्रोलबद्दल आणि रिव्हर्सलबद्दल वाचलं आणि त्याच्यातूनच मी गेले. सुरुवातीला जेव्हा गेले तेव्हा व्यायाम करण्याकरता स्टॅमिना खूप कमी पडत होता, त्याच्यामुळे अर्थातच डाएट खूप जास्त वाढवण्यात आलं. जवळजवळ मी दिवसाला सहा पोळ्या खात होते, जे मी कधीच आजपर्यंत खाल्लेल्या नव्हत्या. पहिल्या पंधरा दिवसामध्ये एवढं डाएट वाढल्यानंतर अर्थातच पहिल्या पंधरा दिवसानंतरची शुगर ही खूप नेहमीपेक्षा किंवा नेहमीसारखीच जवळजवळ एकशे पंच्याहत्तर फास्टिंग आणि दोनशे दोन पीपी अशी आली आणि त्याच्यामुळे पहिल्यांदा खूपच भीती वाटली की पुन्हा आपलं आधीच जसं आहे तसंच पुढे नेहमी असाच रिझल्ट येत राहणार का काय. अर्थातच डिप्रेशन आलं होतं, कारण जेव्हा शुगरचे आकडे बघितले तेव्हा ते आधीच्या रिझल्टपेक्षा काहीच वेगळे नव्हते. त्याच्यामुळे डिप्रेशन तर आलंच, पण मॅडमचा विश्वास जो त्यांनी दाखवला की नाही हे असंच कंटिन्यू कर किंवा थोडेसे व्यायामामधला मी जो चेंज सांगेन तो केलास तर अगदी व्यवस्थित पुढचा रिपोर्ट येईल, हे त्यांचं जे सांगणं होतं त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून केलं आणि त्याच्यामुळे खरोखरीच त्याच्या पुढच्या रिपोर्ट प्रमाणे आणि अगदी पंधरा दिवसाचा फरक ठेवून सुद्धा मला नक्की त्याच्यानंतरचे सर्व रिपोर्ट्स हे नॉर्मल मिळाले. शंभर टक्के ह्याच्यात दोन्हीचा संबंध आहे, डायबेटीस कमी होणं आणि उरलेले पूर्ण शरीरावर तुमचा परिणाम नक्कीच होतो, कारण त्याच्यात जो पॅटर्न आहे तो फक्त डायबेटीसशी संबंधित नसून पूर्ण शरीराशी रिलेटेड व्यायाम ह्याच्यामध्ये घेतले जातात. त्याच्यामुळे वजन कमी होणं आणि शुगर नॉर्मल येणं आणि त्याच्याबरोबरच स्टॅमिना वाढणं हे फार महत्वाचे तिन्ही गोष्टी एका टाईपच्या व्यायामामध्ये असल्यामुळे अत्यंत उपयोगाचा असा व्यायाम हा मला वाटला. मी माझ्या फिजिशियनशी अगदी पहिल्या दिवसापासून याच्याशी हे दिलेलं होतं, कारण वृषालीमध्ये ह्या प्रोग्रामला एनरोल करायच्या आधी जेव्हा fitness सर्टिफिकेट त्यांनी मागितलं होतं तेव्हा मी माझ्या फिजिशियननाच हे सर्व सांगून व्यवस्थित माहिती जी सांगितली होती वृषालीमध्ये तीच त्यांना सांगून मी त्यांच्याकडनंच fitness सर्टिफिकेट घेतलं होतं. त्याच्यामुळे वेळोवेळी मी मधनं अधनं त्यांनाही सांगत होते, पण सुरुवातीला त्यांनी ज्या गोळ्या होत्या त्या त्यांनी सांगितलं की गोळ्या तशाच चालू राहू दे, तू हे पण व्यायाम आणि डाएट हे सुरू केल्यानंतर आपण जे काय रिझल्ट येतील त्याच्याप्रमाणे आपण गोळ्यांमध्ये कमी जास्त किंवा काय जो काय फरक करायचा आहे तो आपण करूया म्हणून. पहिल्या पंधरा दिवसानंतर जेव्हा जी शुगर वाढलेली होती त्याच्यानंतरचे प्रत्येक पंधरा दिवसानंतरचे रिपोर्ट हे फास्टिंग माझी कायम नव्वद ते शंभरच्या मध्ये आणि पीपी ही कायम शंभर ते एकशे दहाच्या मध्ये असे उत्तम रिझल्ट मला ओळीनी कन्सिस्टंटली पुढचे जवळजवळ तीन महिने, जेव्हा चार महिन्याचा मी जो कोर्स केला होता त्याच्यात ओळीनी तीन महिने दर पंधरा दिवसांनी मला हेच रिपोर्ट्स थोड्याफार फरकाने येत राहिले. weight loss माझं साधारण चार ते सव्वा चार किलो weight loss झाला. माझं आधीचं वजन होतं सिक्स्टी टू केजीज आणि मी जेव्हा प्रोग्राम एंड केला तेव्हा fifty eight fifty eight point one असं काहीतरी वजन होतं. आणि इंच लॉस जवळजवळ चाळीस इंचाचा लॉस झाला, सहा वेगळे वेगळे बॉडी पार्ट्स जे आहेत त्याच्या सगळ्याचे मिळून. याच्यात तर अत्यंत मी शब्दात सांगू शकत नाही इतकी माझी कार्यक्षमता आणि माझा एकूण कॉन्सन्ट्रेशन स्पॅन म्हणा किंवा जे मी कामाला मला कॉन्सन्ट्रेशन करून एक तास लागायचा तो अक्षरशः वीस ते पंचवीस मिनिटात मी तेच काम तितक्याच एफिशियन्सीनी तितक्याच ॲक्युरसीनी किंबहुना जास्तच चांगल्या प्रकारे करू शकते. मला माझ्या व्यवसायासाठी बाहेर खरेदी करायला अनेक वेळेला जायला लागायचं, जिकडे मला ओळीनी जेव्हा आपण खरेदी करायला जातो तेव्हा तीन चार तास तुम्हाला एक ओळीनी एक संध पन्नास वस्तू वेगळ्या वेगळ्या पाहून तुम्हाला त्याच्यातनं खरेदी करायची असते. पण पूर्वीचा अनुभव असा होता की दर एक तास दीड तासांनी माझ्या शुगरमध्ये फ्लक्च्युएशन येऊन मला ते मध्येच अर्धवट सोडून द्यायला लागायचं. बाहेर प्रवासाला जायचं म्हणलं तरी सुद्धा मी कधीही जाऊ शकले नव्हते. परंतु आज ह्या सगळं हे झाल्यामुळे कॉन्फिडन्स माझा वाढल्यामुळे मी हे सर्व माझी कामं सुरळीतपणे आणि एकसंधपणे करू शकते, ज्याच्यामुळे माझ्या व्यवसायात अत्यंत मला त्याचा उपयोग झालेला आहे. आपल्याला मधुमेह झाला आहे हे झाल्यावर हे कळल्यावरती प्रत्येक मधुमेहाला एक डिप्रेशन येतं. हे नॅचरल आहे की मी मी असं म्हणणार नाही की मी मला आलं नव्हतं वगैरे असं, मलाही आलं होतं. पण त्याच्यातनं योग्य तो मार्ग जर का काढायचा असेल तर आपल्याला सहजपणे शक्य आहे हे मला वृषालीच्या इथे येऊनच कळलं. आजपर्यंत माझाही विश्वास नव्हता. माझं बॅकग्राऊंड सायन्सच्याच मधली मी मास्टर्स डिग्री घेतलेली असल्यामुळे डायबेटीसशी संबंधित सर्व प्लस मायनस पॉइंट्स मला माहिती होते की असं पुढे जाऊन काय कॉम्प्लिकेशन्स असतात, काय असतात ते. त्याच्यामुळे माझाही विश्वास नव्हता की डायबेटीस हा कधी आपण कंट्रोलमध्ये, इतक्या कंट्रोलमध्ये आणू शकू की आपल्या ह्यानी आपण त्याच्यावरती मात करू शकू. तर अवश्य डिप्रेस न होता वेळच्या वेळेला जर का ह्याच्यावरती दोन्ही प्रकारे म्हणजे डाएट आणि व्यायाम या दोन्ही प्रकारे जर का कंट्रोल आणायचा म्हटला तर सहज शक्य आहे आणि ते अवश्य प्रत्येक मधुमेहानी करावं.
आता शुभदा कुलकर्णी या केस संबंधी मला थोडक्यात माहिती सांगायची की शुभदानी मगाशी सांगितलं तसं की तिला सारखी चक्कर यायला लागली. म्हणजे जेव्हा तिला शुगर डिटेक्ट झाली त्याच्यानंतर काही दिवसांनी तिला अचानक चक्कर यायला लागली. मग तिला व्हर्टायगो आहे असं वाटून त्याप्रमाणे सगळ्या तिच्या इन्व्हेस्टिगेशन केल्या तर त्याही तिच्या नॉर्मल आहेत असं लक्षात आलं. मग त्यामुळे फक्त आता तिला शुगरच्या गोळ्या, जेव्हा ती माझ्याकडे आली तेव्हा तिला फक्त शुगरच्या गोळ्या चालू होत्या. पण तिने मला आल्या आल्या सांगितलं की मॅडम मला चालता सुद्धा येत नाही, कारण माझा कॉन्फिडन्स नाही, कारण मला केव्हाही कुठल्याही क्षणी चक्कर येते आणि चक्कर इतकी जोरात येते की मला काही कळतच नाही पुढचं. मग मी सगळे रिपोर्ट बघितले तेव्हा मला लक्षात आलं की रिपोर्ट तर नॉर्मल आहेत, व्हर्टायगोचा प्रॉब्लेम नाहीये, काना म्हणजे ह्याचा अर्थ फ्लुइडही कमी झालेलं नाही कानामागचं, तर मग हिला काय प्रॉब्लेम आहे बाबा. तर मला तिची केस हिस्ट्री घेताना लक्षात आलं की काही घरगुती प्रॉब्लेममुळे तिला हा त्रास होतो आहे. आणि हे लक्षात आल्यानंतर मी असं ठरवलं की तिला पूर्णपणे वेगळ्या पद्धतीचं डाएट द्यायचं. मी तिचा डायबेटीस तिला आहे हे पूर्णपणे बाजूला ठेवलं आणि तिला वेगळा डाएट आणि वेगळं वर्कआउट पूर्णपणे डिझाईन करून दिलं. आणि you won't believe, पहिल्या पंधरा दिवसानंतर तिची शुगर माझ्या अपेक्षेप्रमाणे शंभर काउंटनी वाढली. आणि नंतर मला जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे ती पंधरा दिवसांनी जो ड्रॉपडाऊन सुरू झाला तो आजपर्यंत तिने जिम सोडल्यानंतर सुद्धा बरेच दिवस झालेत तरीही तिची शुगर ही कॉन्स्टंट कमी झालेली आहे. तिने जसं सांगितलं की पोस्ट प्रँडियल आणि म्हणजे पीपी आणि फास्टिंग या दोन्ही शुगर तिच्या शहाण्णव आणि पंच्याण्णव या रेंजमध्ये असतात. आता मला सांगा की तुम्ही जर प्रत्येक व्यक्तीला तोच क्रायटेरिया लावलात की सकाळी म्हणजे डायबेटीस आहे म्हटल्यानंतर सकाळी चहा आणि दोन मारी बिस्किट, त्याच्यानंतर नाश्त्याला एक डिश पोहे किंवा उपीट, जेवताना दीड फुलका किंवा दोन फुलके किंवा एक पोळी, एक भाजी आणि एक सॅलड आणि वरण आणि एक टेबलस्पून राईस, पुन्हा संध्याकाळी चुरमुऱ्याचा चिवडा आणि रात्री सेम डाएट. मला सांगा हो, कुठल्याही व्यक्तीला कितीही वर्ष तुम्ही जर असंच डाएट दिलं तर ती व्यक्ती इरिटेट होते. बरं, एवढं करून शुगर कमी होतीये का? तर नाही होत आहे. वेर चाळीस दिवसात म्हणजे चाळीस मिनिटाच्या रोजच्या वर्कआउटवर मी जर एक, एक महिन्यामध्ये जर शुगर ड्रॉपडाऊन करून दाखवती आहे तर मला असं वाटतं की हा काहीतरी वेगळा वर्कआउट आणि हा हे डाएटही सुद्धा वेगळं आहे. कारण नुसतं कार्बोहायड्रेटचा इंटेक कमी करणं किंवा वाढवणं या गोष्टी माझ्यामध्ये किंवा माझ्या विट्रेक्स पॅटर्नमध्ये किंवा स्कॅरेक्स पॅटर्नमध्ये इन्क्लुडेड असं नाहीये. Person to person it can vary. मी प्रत्येक व्यक्तीला तिचे प्रॉब्लेम, तिचं आत्तापर्यंत गेलेलं आयुष्य, म्हणजे आयुष्य कसं गेलेलं आहे त्या बाईच्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होत असतं. तुम्ही जर सगळ्यांना जर सारखं हेच डाएट दिलं तर ती बाई वैतागून दुसऱ्या दिवशी जिम सोडून जाते. फार फार तर ती एक वीक हे डाएट करू शकते. आणि म्हणून मी कुलकर्णीच्या बाबतीत पूर्ण माझा पॅटर्न सगळा बाजूला ठेवला, वेगळ्या पद्धतीने तिला काउन्सिलिंग केलं, वेगळं डाएट दिलं, वेगळा वर्कआउट केला आणि एंड रिझल्ट हा अतिशय सुंदर मिळाला की तिची शुगर ही ऍब्सोल्युटली नॉर्मलला आली आहे आणि ती ह्याच्या पुढेही नॉर्मल राहणार आहे, ह्याची मी गॅरंटी देते. Thank you.